सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात तब्बल 5 वर्षांनी संगीत नाटकाचे सूर घुमले. प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित महान पौराणिक नाटक Sangit Matsyagandha या नाट्याचे स्थानिक कलावंतांनी अप्रतिम सादरीकरण केलं. रसिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद या संगीत नाटकास लाभला. महाभारताच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाची घटना यात मांडली असून संगीत आणि संवादांनी परिपूर्ण असा हा नाट्यप्रयोग होता. पाहूया.
जळात तुमचे जिणे अप्सरा मी तर अमरावतीची, अप्सरा मी तर अमरावतीची.
ही धीवर कन्या, छी छी, चंडोला मला फसवीत तर नाही? अरे ही तर नंदनवनातून गंगा तीरावर जलक्रीडा करण्यासाठी उतरलेली कोणी जलदेवता भासते. चंडोला, अरे हिच्या निष्पाप सुंदर मुखावरले निरागस भाव पाहून मला कोणाची आठवण झाली म्हणून सांगू?
कोणाची महाराज?
अरे कोणाची म्हणून काय विचारतोस? हिला पाहता मनी रंगली, हिला पाहता मनी रंगली प्रिय गंगेची मूर्ती, हिला पाहता मनी रंगली प्रिय गंगेची मूर्ती, जणू पातली या गंगेवर, जणू पातली या गंगेवर मम स्वप्नांची पूर्ती.
मी भुलले तया मी भुलले पाहता तया मी भुलले, मी हरले बाई नकळत त्यांना वरले. मी हरले बाई नकळत त्यांना वरले. पाहता तया मी भुलले, पाहता तया मी भुलले. माझिया मना चंद्रासाठी झुरसे, माझिया मना चंद्रासाठी झुरसे. माझिया मना मिलनोत्सुक कन्येचा मनोगत प्रेमळ पित्यालाही जाणता येऊ नये का ग? जन्म दिला मज जाने, घडिले मन काया, घडिले मन काया. जन्म दिला मज जाने, घडिले मन काया, घडिले मन काया. आटली का त्यांची माया, आटली का त्यांची माया. जन्म दिला मज जाने, घडिले मन काया, घडिले मन काया. जगे सारिका एकची मुकली, जपली तळहाती, तेच का पंख तिचे खुडते, तेच का पंख तिचे खुडते. मज आसन दुसरी लाभावा ऋषीवर, मज आसन दुसरी लाभावा ऋषीवर, ऋषीवर, ऋषीवर. आश्रमी रमावे संसारी सुंदर, संसारी सुंदर. मग स्वर्गही फुलुनी येईल या भुवर, मग स्वर्गही फुलुनी येईल या भुवरा, येईल या भुवरा. न्यायीने ज्यांच्या लाभे, न्यायीने ज्यांच्या लाभे, दैवत त्या हृदया निवाले.
धीवरा फुलला द्वारी तुझ्या धीवरा, देवा घरचा ठेवा. फुलला द्वारी तुझ्या धीवरा, देवा घरचा ठेवा. रूप गर्विता जळतील करतील या सुमनाचा हेवा. आ आ दृष्टन लागो हिच जहरी, दृष्टन लागो हिच जहरी, विकसो कमलगंध माधुरी.
लाभले राजसा पंख मला लाभले, राजसा पंख मला लाभले, राजसा पंख मला लाभले, राजसा. मधुने तेथील युगायुगांचे, मधुने तेथील युगायुगांचे स्वप्न आज प्रगटले, राजसा पंख मला लाभले, राजसा पंख मला लाभले, राजसा.
थांब सत्यवती, इतके अधीर होऊ नकोस. अगं मी कोण, कुठचा याची अद्याप तुला जरा देखील कल्पना नाही. ज्या एका अनामिकाला आपलं सर्वस्व देण्यासाठी तू तयार झालीस, त्याच्याकडून तुला काय लाभणार आहे याचा तू विचार तरी केलायस का?
महाराज, मला काय लाभले आहे म्हणून सांगू? मला लाभले माझे मी पण, मला लाभले माझे मी पण, मला लाभले माझे मी पण. आ मला लाभले माझे मीपण, मला लाभले माझे मीपण, पदरी पडले स्वप्नीचे धन, पदरी पडले स्वप्नीचे धन, सुफलिता झाले पूर्वजन्म ऋण, सुफलिता झाले पूर्वजन्म ऋण, काय तुझे मी मागू माझे दैव मला गवसले, राजसा पंख मला लागले, राजसा पंख मला लागले, राजसा. दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा मत्स्यानो, मी कोणी नव्हे हो तुमची. दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा मत्स्यानो, मी कोणी नव्हे हो तुमची. जळात तुमचे जिणे अप्सरा मी तर अमरावतीची. दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा मत्स्यानो. दादा,
पंडितजी, ही माझी एकुलती एक पोर सत्यवती, समजला?
गंध मला जरी तुमचा शापित, रूप दिव्य मज देव स्पर्शित. गंध मला जरी तुमचा शापित, रूप दिव्य मज देव स्पर्शित. गंध मला जरी तुमचा शापित, आ गंध मला जरी तुमचा शापित, रूप दिव्य मज देव स्पर्शित, रूप दिव्य मज देव स्पर्शित, गंध मला जरी तुमचा शापित. गंध मला जरी तुमचा शापित, रूप दिव्य मज देव स्पर्शित, इंद्रही येतील पायी लोळत, इंद्रही येतील पायी लोळत, इंद्रही येतील पायी लोळत, इंद्रही येतील, इंद्रही येतील पायी लोळत, तुमची माझी बरोबरी का, दुहिता मी देवांची, जळात तुमचे जिणे अप्सरा मी तर अमरावतीची, दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा मत्स्यानो, दूर दूर व्हा, दूर दूर व्हा, दूर दूर व्हा मत्स्यानो, मी कोणी नव्हे हो तुमची, जळात तुमचे जिणे अप्सरा, जळात तुमचे जिणे अप्सरा, जळात तुमचे जिणे अप्सरा मी तर अमरावतीची. कलह जीवनाचा अर्थ शून्य भासे मज हा कलह जीवनाचा, धर्म न्याय नीती सारा खेळ कल्पनेचा, खेळ कल्पनेचा, अर्थ शून्य भासे मज हा कलह जीवनाचा.
ओढून पायी मी आता नाही आई. मम बाळ तुम्ही दिले ओढून पायी, मी आता नाही आई, मी आता नाही. व्यासा बाळा.
दुरावलो या देही
ये या या.
सहवास संपदा
धन्यवाद.
डागले रणतेही. सहवास.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.